गाड्याला खाली जायचंय.
94 मध्ये 1ला राणा आणि सुंदर, 2ला शंभू आणि शंभू, 3ला बावऱ्या आणि सोन्या, 4ला सारंग आणि बटलर, 5ला सर्जा आणि चिक्या, 6ला भवानी आणि निशान, 7ला पाखरे आणि सोन्या, 8ला रायबा आणि शिकरा आणि 9ला हरण्या आणि सिकंदर. हिंदकेसरी मैदानातला गाडी क्रमांक 94 सुटतोय.
सज्ज झाला 94 सुटण्यासाठी आणि घड्याळ गेलं 1 वाजून 21 मिनिटाकडे. गाड्या सुटल्या. 94 सुटला. मानाचा हिंद केसरीचा पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला 94 तीन गाड्यांच्या अतिशय सुंदर अशी लढत, परंतु या ठिकाणी शेवटच्या क्षणाला काय झालं?